साहेब बोला की.
हॅलो, कसं कसं बोलणं झालं तुमचं?
हा बोला की साहेब.
काय म्हणायचं तुमचं?
साहेबांचं विषय काय झाला, साहेब म्हणत जर विषय झाला तर मी तुम्हाला फोन करतो, मग नाही डायरेक्ट गाडी आपल्या घरी येईल.
हा, कोणती?
त्या मोठी गाडी पाठवतो मध्ये आपल्याकडे.
ऐका की मी काय म्हणतोय, तुम्ही तयारी ठेवा उद्याच्याला.
हा बोला की. हा शंभर टक्के. हा मग तेच ना, ते साहेब काय आपले साहेब काय म्हणे की मी उद्या फोन लावतो साहेबांना, जर चालू असेल तर मग उद्या नऊ दहा वाजता गाडी तुमच्यापाशी येईल इथं.
हा हा चालतंय चालतंय, तयारी ठेवा पण तुम्ही.
शंभर टक्के राव आयला त्या कामाला मी.
हा चालतंय ना. ऐका की ऐका, मी तुम्हाला काय म्हणलं, तुम्ही मला आज पण लबाड बोलला माझ्या सगळं.
हा ऐका दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट ऐका.
तसं नाही, ऐका, नाही ना होत म्हणायचं मला.
हा हा ऐका ऐका दोन मिनिट दोन मिनिट ऐकून घेताल का नाही?
हा
विषय काय झाला, ते तुम्हाला आता हे फोनवर नाही सांगितलं तुम्ही, ऐका की अशा व्यक्ती अशा ठिकाणी गेलो होतो आता,
हा हा
ते डायरेक्ट काय म्हणतात कॉम्प्रोमाइज करा म्हणते
कोणाला? तुम्हाला म्हणते का?
आपल्याला. हा सगळ्यात आपल्या सगळ्याला म्हणते.
आपल्या सगळ्याला का त्यांना बी?
नाही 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 ते विषय नाही, आपला आपल्या आपल्या गटाचा विषय आहे.
मग आपल्या म्हणजे वैयक्तिक आपण काल जी गेलतो तेवढ्या गटात.
हा आपण आपले जेवढे ग्रुपमधले आहेत का ना आपला गट, त्या गटाचा गटाचा विषय आहे.
हा हा
तर विषय काय म्हणतो माहिती आहे का, साहेबांना मी आल्याच्या उद्या सकाळ बोलतो ऐका.
हा हा मग ऐका, मी तुम्हाला नीट सांगतोय, मी तुम्हाला त्यासाठी काय म्हणतोय माहिती आहे का, तुम्ही इथपर्यंत पळा ही नाटक.
हा ऐका म्हणजे आज मा आता ऐका की साहेबामुळे जर माझं जर थोडं नाव होत असेल किंवा थोडी जर मला किंमत मिळत असेल तरी मी त्या गोष्टीला मागं करायला मागं मागं पुढं बघणार नाही, पुढं जायला.
ऐका, मी काय म्हणतो, हा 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 तुम्हाला आम्हाला काय करायचंय माहिती आहे का, तुमचं नाव बी मोठं झालं पाहिजे, मागं धनगर तुमच्या मागे फिरली पाहिजे, हे आम्हाला करायचंय.
हा शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. आत्ताच मला ती म्हणत होती ऐका त्यांच्या
म्हणून आम्ही तुमच्या मागे लागलो. तुम्ही फक्त खोटं जी बोलताय ना त्याला लय राग आहे आम्हाला.
I I नाही ऐका ना, तडकी पुढे ऐका ना, मी तुमच्यापासून एक गोष्ट लपवणार नाही.
आम्ही तडकी फड माणसं आहे. हा
फक्त विषय काय झाला, मी येणार होतो तर मी तिकडे गेलो होतो, मोबाईल घरात होता.
हा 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 हा
ऐका मला त्यांनी बोलावलं होतं, तर ते त्यांनी काय म्हणते, आम्ही कुठल्या पण फाटीवर तयार आहे, पण त्यांनी मिटवू नाही तर नाही मिटवू, आम्ही त्यांच्या बाबतीत मिटणारच नाही. त्यांच्या त्यांनी काय बी करू दे, पण त्यांच्यापासून मिटणार नाही. जसं आपण जसं गोडीत होईल तसं तुम्ही त्यांना कॉम्प्रोमाइज करून त्यांना येड्यात काढायला मदत होती.
हा हा मग तुम्ही एक काम करायचं आता, तुम्हाला मी सांगतोय ती, तुम्हाला माहित आहे मी परखड माणूस आहे, मला लबाडीन खोटं तसलं त्याच्या नाही नाही ऐक, माझ ऐका, मा माझ ऐका माझ ऐका तुम्ही उद्या त्याला साडेआठला इथे यायचं, साडेआठ नऊला पक्क ध्यानात ठेवायचं, नाना साहेबाचा पिक्चर सोडायचा नाही.
हा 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 लबाड नाही का देवा शपथ मी देवा करणार आहे. हा बर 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 हा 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 हा
तुम्हाला दोन पैसे कमवायचे येत नाही, त्यांच्या आईच्या किती तिकडे तिकडे कसं काय असणार, ऐका, तिकडे कसं का दहा हजार मिळू दे पण मिळून हक्कात आपल्या.
हा मग तेच की ह्योच त्यासाठी त्याच हा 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 का बरोबर हा बरोबर हा
मग मला हेच म्हणायचं, दुसरं मला बाकीचं काय म्हणायचं.
ती काय म्हणते फक्त माहिती आहे का, फक्त अठरा
तुम्हाला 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 ऐका ना, तुम्हाला दहा हजार मिळू द्या पण तुमच्या हक्काचं मिळेल, तुमचा शेळा लागला ना.
हा
आणि धनगर काय म्हणणार, धनगर काय म्हणणार की यायला साड्याने कॉम्प्रोमाइज केलं, पैसे द्यायला गेलं, पण साडे आपला माणूस आहे, हे सिद्ध होईल का हा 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 हा
ऐका की हा ऐका, विषय विषय काय हा विषय काय माहिती आहे का, ते फक्त एवढं त्यांचं अपेक्षा आहे की आम्ही कुठं पण पर्यंत पर्यंत पळायला तयार आहे, फक्त अट्रॉसिटी ही गुन्हा जी आहे की हाणून पाडा
मग तेच आपल्याला करायचंय ना.
फक्त. हो
तुम्ही या उद्या लवकर आता का सगळी गँग आली माझ्यापाशी.
हं, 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 हं.
फोन ठेवा, मी घरी गेल्यावर तुम्हाला फोन करतो. माझा फोन उचला, मी निवांत बोलू.
हो चालेल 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 हो.
आता गँग आली. हा हा नाही का उद्या साडेआठ नऊ ला नऊच्या अगोदर हे आला पाहिजे होती का हे ठेवायचं.
बरं चालतं, मी बाहेर आहे, घरी गेल्या फोन करतो. ओके शंभर टक्के. अहो आठ वाजता गाडी तिथं आहे, आठ वाजता तिथे गाडी आहे.
हा हा चालतंय, ठीक आहे.
हो.